दोन जिल्ह्यांना जो जोडणारा जो घाट आहे तो रघुवीर घाट आहे आणि या रघुवीर घाटावर सुट्टीच्या दिवशी किंवा मग इतर वेळेला जे पर्यटक असतात तो हजारोच्या संख्येने येत असतात आणि आपला मनमुराद आनंद लुटत असतात. आपण पाहताय की या रघुवीर घाटामध्ये धुक्याची चादर पसरलेली आहे. एक प्रकारची झालरच निसर्गाने अंथरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी हे जे पर्यटक आहेत ते इथं येत असतात आणि मनमुराद आनंद लुटत असतात. कारण हा जो रघुवीर घाट आहे तो समुद्र सपाटीपासून चार हजार दोनशे फूट उंचीवर हा रघुवीर घाट आहे आणि या रघुवीर घाटाच्या बाजूला व्याघ्र सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे. तोही व्याघ्र प्रकल्प पाहण्यासाठी लोक येत असतात आणि मनमुराद आनंद लुटत असतात. आपण पाहताय की निसर्गाची जी कमाल आहे ते आपण पाहता, आपल्या लोक येतात ते आपल्या दृष्टीमध्ये ही निसर्गाची कमाल आहे की निसर्गाची जे चमत्कार आहे तो टिपण्यासाठी येत असतात.
नमस्कार, मी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते. रत्नागिरी म्हणजे रत्नांची खाण, गिरी म्हणजे बरसात, भगवान परशुरामाची भूमी म्हणजे कोकण आणि खास करून रत्नागिरी जिल्हा रत्नांची जिथं बरसात झालेली आहे किंवा ज्या जिल्ह्यावर ज्या रत्नांची गिरी म्हणजे बरसात झालेली आहे, वर्षाव झालेला आहे, असा जिल्हा म्हणजे रत्नागिरी. पर्यटनासाठी अत्यंत सुंदर, म्हणजे मी तर असं म्हणेन की माणसाने जन्माला आल्यानंतर किमान आपला जिल्हा, किमान आपलं राज्य आणि किमान आपला देश पाहायला हवं आणि प्रत्येक पर्यटन स्थळ ही आपण पाहायला हवी या जन्मात तरी किमान. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खास करून आज आपण रघुवीर घाटामध्ये आहोत. या घाट या घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे नजीकचा सातारा जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या दोघांना जोडणारा समांतर असा हा घाट म्हणजे रघुवीर घाट आहे आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा हा एक मोठा भाग आहे. या घाटामध्ये आल्यानंतरच जे आता तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकाल की धुक्यांची चादर असेल किंवा जी ज्याला आपण दोलई म्हणू ती अत्यंत सुंदर आणि बहारदार इथे दिसते. आज रविवार आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे सगळे कुटुंब आणि मित्रपरिवार इथं आपल्याला पाहायला मिळतोय. या सह्याद्रीच्या या पर्वतरांगांमध्ये किंवा या खास करून या घाटामध्ये आणि दोन्ही जिल्ह्यांना जोडणाऱ्या या भागामध्ये निसर्गाची केलेली उधळण जी काय आहे किंवा नजाकत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. जे बर्ड वॉचर्स असतील किंवा पक्षी निरीक्षक असतील, खास करून त्यांना ही पर्वणी आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी तुम्हाला पाहायला मिळतील, पशु पाहायला मिळतील. त्यासाठी खास तुम्ही इकडे आलं पाहिजे. हा घाट या निसर्गाचा आणि सौंदर्याचा आस्वाद तुम्ही घेतला पाहिजे. पण हे करत असताना हे सौंदर्य पुढच्या पिढीला सुद्धा आपल्याला पाहायला मिळावं, ही नजाकत पुढच्या पिढीसाठी आपण हा अमूल्य ठेवा ठेवायला हवा. यासाठी प्रशासनानं काही केलेले जे नियम आहेत त्याची अंमलबजावणी आपण केली पाहिजे. त्या नियमांची जपणूक आपण केली पाहिजे. कसं आहे, जसं निसर्गाचं सौंदर्य आहे तसं निसर्गाचं दुसरं रूप हे रौद्र आणि विघातक देखील आहे. जर तुमच्या हातून एखादी जरी चूक झाली तर ते जीवावर बेतू शकतं. त्यामुळं या या निसर्गाचा आस्वाद घ्या आणि प्रशासनानं केलेले जे काही नियम आहेत त्याचं आवर्जून पालन करा.
अ, मी चिपळूणवरून आम्ही खास हे लोकेशन पाहण्यासाठी आलेलो आहे. रघुवीर घाटामध्ये खेडमधून जवळच आहे आणि याचा हा जो वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. च- मी महाबळेश्वरसारखा इथं आम्हाला फील इथं जाणवत आहे. एक पर्यटकाच्या दृष्टीने हे छा छान निसर्गाच्या सौंदर्यातलं नटलेलं गाव आहे असं मला वाटतं.
तेच ना?